नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल गुळापासून आणि गव्हाच्या पिठापासूनच्या गोड कापण्या. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. इथं सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही प्रमाण वापरलं तर तुमच्यासुद्धा गुळाच्या कापण्या ह्या अगदी खुसखुशीत होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण इथं काय काय लागणार आहे ते. तर इथं आपल्याला 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, ह्या कपाने मोजून घेतलेलं आहे. 1 कप गूळ घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथं पाव कप बेसन घेतलेलं आहे. बेसन पिठामुळं काय होतं, ज्या आपल्या गव्हाच्या कापण्या आहेत त्या एकदम खुसखुशीत होतात. चमच्याच्या प्रमाणे म्हणाल तर 4 चमचे बेसन आहे हे. त्यानंतर इथं आपल्याला थोडीशी खसखस घ्यायची 2 चमचे. जर तुमच्याकडे खसखस नसेल तर तुम्ही तीळ वापरले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर आहे आणि आपल्याला 0.75 कप पाणी घ्यायचं आहे. आणि इथं तेलाचं मोहन देण्यासाठी तेल घेतलेलं आहे 2 चमचे आणि अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये 0.75 कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा आपला 1 कप गूळ घेतलेला आहे तो टाकायचा आहे आपल्याला. आणि आपल्याला गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला गॅसवरती हे मिश्रण ठेवायचं आहे. आपल्याला पाक बनवायचा नाही, तर त्याला चमच्याने हलवायचं आहे, म्हणजे आपला गूळ हा पटकन विरघळला जाईल. तर इथं आपला पूर्णपणे गूळ हा विरघळला गेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे हे पाणी आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. हे 2 कप गव्हाचे पीठ आहे, त्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. त्यानंतर पाव कप बेसन घेतलेले ते टाकायचे. तुम्ही बेसनाऐवजी ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर आहे ती टाकायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपल्याला करायला खूप सोपी रेसिपी आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे इथं आपलं. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 चमचे तेल कडकडीत गरम करायचे आणि तेलाचं मोहन द्यायचे. तेलाचं मोहन दिल्यामुळं आपल्या ज्या कापण्या आहेत त्या एकदम खुसखुशीत होतात. सुरुवातीला आपण चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पोळणार नाही हाताला, आपल्या चटके बसणार नाहीत. तर आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे हे पीठ. आता आपण हाताने मिक्स करून घ्यायचं याला व्यवस्थित. आता आपण पूर्ण हे तेल टाकलेलं व्यवस्थित सगळ्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं.
तर इथं आता आपलं सगळं पीठ हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तेलामध्ये व्यवस्थित मोहन तेलाचं बसलेलं आहे. तर मोहन बसलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर मुठीमध्ये पीठ धरायचं आहे आणि व्यवस्थित आपला मुटका झाला का नाही ते बघायचं. तर इथं बघा अशा पद्धतीने तर आपला मुटका इथं व्यवस्थित झाला आहे. तर समजायचं आपल्या पिठाला व्यवस्थित तेलाचं मोहन हे बसलं गेलं आहे. आता आपलं हे गुळाचं केलेलं पाणी आहे ते सुद्धा व्यवस्थित थंड झालं आहे. आता आपल्याला गाळणीच्या साहाय्याने ह्याच्यामध्ये आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. जर एखाद्या वेळेस गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर आपल्याला अगोदर निम्मच पाणी ओतायचं आहे आणि लागेल तसं आपण नंतर हे गुळाचं पाणी ओतणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित आपल्याला हे मळून घ्यायचं आहे पीठ अशा पद्धतीनं. तर आणखीन पाणी आपल्याला लागणार आहे, तर ओतून घ्यायचं ह्याच्यामध्ये आपल्याला. थोडंसं पाणी आणखी शिल्लक राहिलं ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं आणखीन आपल्याला थोडंसं पीठ हे मला पातळ झाल्यासारखं वाटतंय, तर आपल्याला पाव कप आणखी गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि घट्टसरच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आणखीन पाव कप बसतं ह्याच्यामध्ये पीठ. तर टोटल 2.5 कप हे गव्हाचं पीठ आपलं झालं आहे. व्यवस्थित ह्याला मळून घ्यायचं आहे घट्टसरच. तर आपलं पीठ हे आता व्यवस्थित इथं मळलं गेले, घट्टसरच आपल्याला ठेवायचं आहे अशा पद्धतीनं. जर थोडंसं पाणी आणखी एखाद्या वेळेस एखादा शिंतोडा जर तुम्हाला लागला तर तुम्ही लावू शकता. तर इथं व्यवस्थित मळलं गेलं आहे अशा पद्धतीने बघा तुम्ही, घट्टच ठेवायचं आहे आपल्याला. आता एक 5 ते 10 मिनटं याला भिजू द्यायचं आहे चांगलं आणि वरून थोडंसं तेल लावायचं आहे ह्याला. आता आपली 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत, पीठ व्यवस्थित मुरलं गेलं आहे. आता आपण लाटून घेणार आहोत. चपाती ज्याप्रमाणे लाटतो त्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे, पीठ लावायचं नाही अजिबात. तर इथं अशा पद्धतीनं गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि व्यवस्थित ह्याला एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीनं व्यवस्थित ह्याला घोळवून घ्यायचं आहे. तर इथं व्यवस्थित आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे. पिठाचा अजिबात वापर करायचा नाही लाटताना, न पीठ लावताच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. इथं मी किचन वट्ट्यावरतीच करणार आहे. वट्टा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला थोडीशी खसखस टाकून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे लागली जाईल आणि लाटून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीनं. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. जर तुम्हाला खसखस लावायची नसेल किंवा अवेलेबल नसेल तर तुम्ही तिळाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथं आपली पूर्ण चपाती व्यवस्थित लाटून झालेली आहे. अशा पद्धतीची जाडी आपल्याला ठेवायची आहे. जास्त पातळ पण ठेवायची नाही आणि जास्त जाड पण ठेवायची नाही. तर चपातीपेक्षा थोडीशी जाड ठेवलेली आहे. आता ह्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कापण्या ह्या कट करून घेऊ शकता. इथं मी डायमंड शेपमध्ये करून घेणार आहे अशा पद्धतीनं. इथं मी बताईनं कट करायले, तुम्ही कटरने सुद्धा केलं तरीसुद्धा चालेल.
अशा पद्धतीनं. तुम्ही साईडचा अगोदर भाग कट करून बरोबर चौकोन केला तरी सुद्धा चालेल. तर आपल्या इथे व्यवस्थित कट करून झालेले आहेत कापण्या. सगळ्या कापण्या आपल्याला अशाच पद्धतीने करून घ्यायच्यात आणि कट करायच्यात. आता गॅसवरती एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये तेल ओतायचे आपल्याला तळण्यासाठी. तर इथं आता आपलं तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता एक एक करत आपल्याला कापण्या ह्याच्यामध्ये सोडायच्या तेलामध्ये. आणि ह्या कापण्या तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवर करायचा आहे. गॅस एक एक करत आपल्याला सोडून घ्यायच्या त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं. आणि ह्याला पलटवून घ्यायचं आहे आपल्याला. मध्यम आचेवरतीच आपल्याला तळून घ्यायच्या. जर मोठा गॅस केला तर वरवरच्या कापण्या ह्या तळल्या जातील आणि आतून पीठ तसंच राहील, त्यामुळे मध्यम आचेवरतीच आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्यात. तर व्यवस्थित आपल्या कापण्या ह्या तळल्या गेल्या, त्याला आता तेलाच्या बाहेर काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं बघू शकता आवाज ह्याचा एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशा खुसखुशीत झालेल्या आहेत आपल्या कापण्या ह्या. ह्याला एका ताटामध्ये आता काढून घेऊया आपण. आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या कापण्या ह्या तळून घ्यायच्यात. तर इथं आता आपल्या गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, एक तोडून दाखवते मी तुम्हाला. एकदम खुसखुशीत झालेले आहेत. ह्या कापण्या एक 15 ते 20 दिवस टिकतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.